सांगलीमध्ये भाजप ग्रामीण जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना ते म्हणाले की, भाजपने नेहमीच संयमाचे राजकारण केलेले आहे, पण त्यांच्या नेत्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर सातत्याने टीका केली. आता भाजप कार्यकर्तेही अंगावर येतील, त्यांना शिंगावर घेणार आहेत. त्याची सुरुवात 1 ऑक्टोबरला सांगलीत इशारा सभेने होईल. जातीयवाद व विकृत मनोवृत्तीच्या रावणाचे दहन करू. शरद पवार यांच्यापासून सुप्रिया सुळे, मिटकरीपर्यंत ज्यांची जीभ घसरली त्यांची चित्रफीतही दाखवू, असा इशारा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगलीमध्ये दिलेला आहे. त्यामुळे आता भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यातील राजकारण आणखीनच तापताना सांगलीमधूनच दिसणार आहे.
पण तो जाहीरपणे वापरणार नाही, माझ्या जबाबदारीत तो शब्द बसत नाही. पण जो प्रकार सांगलीमध्ये झाला त्या प्रकाराची रिॲक्शन नाही, पण त्या प्रकाराला उत्तर द्यायला लागेल. आणि म्हणून 1 तारखेला संध्याकाळी 5:30ला आतापासून डायऱ्यांमध्ये नोट करा की 1 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता रात्रीपर्यंत ठिकाण ठरेल. जातीयता म्हणजे त्याला म्हणतात की जातीच्या आधारे राजकारण आणि विकृत मनस्थितीचा रावण जाळण्याचा कार्यक्रम आपण करणार आहोत. त्याच्या आधी एक सभा होणार आहे, ज्या सभेमध्ये एक भाषण झाल्यानंतर त्या त्या काळात कोण काय बोललं याची क्लिप दाखवणार. मग सुप्रियाताई म्हणाल्या की मला एकादशीला मटण खायला आवडेल. अरे 18 लाख वारकऱ्यांची चेष्टा करता काय? हां, मग ते मिटकरी आता आहेत पार्टीमध्ये, मांडीला मांडी लावून बसतात, पण जे बोललं ते जाणार आहे काय? तेव्हा ते कुठल्या पार्टीत होते? काय म्हणाले मिटकरी या इस्लामपूरला आणि काय क्लिप फिरली? हे कोण टाळ्या देत होते तुम्ही अभय मिटकरीच्या बोलण्याला? गोपीचंद, अमोल मिटकरी, गोपीचंद पडळकरने जे जे वाक्य म्हटलं ते त्याने म्हणावं न म्हणावं याची चिंता करणारं आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्रजी खंबीर आहे. भल्या भल्या माणसांना टॅकल करतात. गोपीचंदला तर कान त्याचा धरतील धरायचा तो. मला आठवतो, मी राज्याचा अध्यक्ष होतो, कोविडची साथ होती आणि सोलापूरच्या का बार्शीच्या कुठल्या तरी प्रेस कॉन्फरन्समध्ये गोपीचंदने असं म्हटलं की शरद पवार हा कोविडचा विषाणू आहे. प्रेस कॉन्फरन्स आटपून बाहेर यायची वाट बघत होते देवेंद्रजी. बाहेर पडल्या पडल्या देवेंद्रजीने फोन केला गोपीचंदला, विचारा की देवेंद्रजी, महाराष्ट्राची संस्कृती नाही, तुम्ही यापुढे शरद पवार असं बोलायचं नाही. तुमच्याकडे मिटकरीचा कान कोणी पकडला? तुम्ही ते टाळ्या देत होता स्टेजवर बसल्या बसल्या.
आणि त्यामुळे गोपीचंद काय बोलला याचा स्वतंत्रपणे विचार करू, त्याच्यात त्याला करेक्ट करण्याची व्यवस्था आहे. देवेंद्रजींनी तुमचं काय घोडा मारलाय? आरक्षण दिलं मराठा समाजाला, हे देवेंद्रजींची चूक झाली. धनगर समाजाला आदिवासींचे सगळे सवलती दिल्या, ही देवेंद्रजींची चूक झाली. 22,000 गावांना जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून पाणी दिलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. अटल सेतूसारखे ब्रिज निर्माण केले, पुण्यात, मुंबईत, नागपूरमध्ये मेट्रो निर्माण केलं, ही देवेंद्रजींची चूक झाली. शेतमालाला भाव दिला, ही देवेंद्रजींची चूक झाली. काय तुमचा घोडा मारलाय? तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता. यापुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं आहे. हम किसी को टोकेंगे नहीं, इसके बाद किसी ने टोका तो छोड़ेंगे नहीं. आम्ही कोणाला टोकायला जाणार नाही. आम्ही खूप नम्र माणसं आहोत, आम्ही खूप प्रेमाने बोलतो. मी त्या 1 तारखेच्या सभेला इशारा सभा असं नाव देणार आहे. इशारा देऊ इच्छितो, हे देवेंद्रजी स्वस्थ आहेत तोपर्यंत स्वस्थ आहेत. 14 ते 19 ठाणे जिल्ह्यातल्या कोणा बिल्डरने आत्महत्या केली की ज्याच्या डायरीमध्ये एका नेत्याचं नाव होतं? आणि कोण रात्री 3-3 वाजेपर्यंत देवेंद्रजींच्या घराच्या बाहेर बसत होता? रात्रीची एखादी फाईल क्लिअर करून घेताना मी हाक मारतो, का हो? ते काय करणार, ते जरा देवेंद्रजींकडे आलं. हां, कोण बिल्डर? डायरी सेव्ह आहे, डायरी नष्ट झालेली नाही. कोण बिल्डर, कोणाची आत्महत्या, कोणाचं नाव, कोणाची अटक व्हायची होती, कोण देवेंद्रजीच्या दारात येत होतं आणि या चौकात येऊन चार माणसं समोर दिसल्यानंतर भाषण करता? गोपीचंद काय करणार आम्ही बघू, आम्ही समर्थ आहोत, पण तुम्ही वाटेल ते बोललेल ते आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून एक संधी मला सम्राटने दिली 1 तारखेच्या सभेचं बिगुल फुंकण्याची. मोठ्या संख्येने उपस्थित राहा. सभा.